कार्य करण्याची पद्धत होती ती रेडी गावात आणून त्यांनी सामाजिक कार्य करत असताना ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच आणि सामाजिक कार्यकर्त्या दानशूर व्यक्तित्व म्हणून आजही त्या नामांकित आहेत. त्याचबरोबर आमच्या संघटनेचे जिल्हा कार्यवाह तथा विभागीय सचिव रांचे सर, उपाध्यक्ष धनश्री गावडे मॅडम, कार्याध्यक्ष प्रदीप सावंत सर, आमचे वैभववाडीचं एक खंबीर नेतृत्व शरद कांबळे सर, निलेशजी पारकर, उपाध्यक्ष सुहासजी देसाई. याचबरोबर तुमचा विश्वास आहे किंवा नाही आहे मला माहिती नाही, एक परिचय फक्त 15 दिवसापूर्वी झालेला आहे. अनपेक्षित परिचय 15 दिवसापूर्वी. माझ्या कॉलेजचा टॅन नंबर, इन्कम टॅक्सचं TDS रक्कम मी भरत असताना फक्त बीचा व्ही झाला आणि सदरची रक्कम धामणवाडी, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर या शाळेच्या टॅन नंबर 1,60,000 रुपये माझी वर्ग झाली. मी गोंधळलो, आता मला हे पैसे भरावेच लागणार. परंतु स्टुडंट पोर्टलवरून त्या शाळेचं नाव शोधलं. पाटील सर म्हणाले, काही हरकत नाही, मला काय करायचं ते सांगा. त्यांना सांगितलं, सर मी उद्या येतो. ज्या दिवशी दुसऱ्या दिवशी मी सरांचं घर शोधायला म्हणून गेलो होतो, त्यांच्या मुलाने मला लोकेशन पाठवलं आणि सरांच्या घरी गेलो. घरी जाताना त्यांनी आदर तिथे केला आणि पाटील सरांचं एकच वाक्य, नाही मी आहे, तुम्ही कशाला 1,60,000ची काळजी करता, मी 2 लाख रुपये तुम्हाला देतो, तुम्ही पहिल्यांदा तुमचा TDS भरा, नंतर तुमचे रिटर्न आल्यानंतर मला द्या. अशी म्हणणारी माझ्या आयुष्यातील पहिली व्यक्ती तिथं मला दत्तात्रय पाटील सर म्हणून लाभले. ते मुख्याध्यापक आहे विद्या मंदिर धामणवाडी, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर येथे. कुठलाही परिचय नाही. आणि सर माझ्यासोबत कोल्हापूरला आले, त्यांच्या CA कडे गेलो. CA कडे गेल्यावर असताना बांधवांनो, त्यांच्या शाळेचा टॅन नंबर 2014 सालापासून पूर्णतः बंद. मोठी अडचण अशी झाली की टॅन नंबर चालू करायचा आहे तर आयकर विभागाची परत परवानगी घ्यावी लागते. सरांनी त्यांच्या CA मार्फत स्वखर्चाने आपला टॅन नंबर चालू केला आणि माझ्याकडून जे चलन केलं 1,60,000 रुपयाचं, ते चलन डाउनलोड करून माझ्या हातात दिलं. सरांनी सांगितलं, पैसे मी देतो, तुम्ही काळजी करू नका आणि काय मदत पाहिजे ते मला सांगा. अशी व्यक्ती खरंच प्रत्येकाच्या आणि आमच्या शिक्षकांच्या नशिबी लागणं सर खरंच एक आमचं भाग्य समजतो तुमच्या आशीर्वादाने.
असे आजचे प्रमुख अतिथी आणि महनीय दत्तात्रय पाटील सर आणि जिल्ह्याच्या आठही तालुक्यातून आलेला माझा शिक्षकेतर बांधव, माझ्या शिक्षकेतर बांधवांचे पाल्य आणि शिक्षकवृंद आणि या ठिकाणी आम्ही ठराविकच 4 लोकांचे गौरव ठेवलेले आहेत. ते म्हणजे वेतन पथकाच्या वरिष्ठ मुख्य लिपिक म्हणजे आमच्या तांबे मॅडम, मुख्य लिपिक वरिष्ठ लिपिक परेड मॅडम, कोंडूर हायस्कूलचे मुख्याध्यापक घाडी सर आणि आमच्या पाटील सरांचा आम्ही सन्मान ठेवलेला कोंडूर हायस्कूल. असे इथं लहानसा एक छोटेखानी कार्यक्रम ठेवलेला आहे. बांधवांना हे कार्यक्रम घेत असताना माझी संघटना म्हणजे आमची संघटना ही एकमेव जिल्ह्यातील नोंदणीकृत संघटना असताना आम्ही वारंवार, पाटील सर तुम्ही नवखे आहात आम्हाला, नवखे म्हणजे एक 15 दिवसाची ओळख आहे, कार्यक्रमाला पहिल्यांदा आलात. आम्ही या 5 वर्षामध्ये जवळजवळ घाटी सरांना माहिती आहे, जवळजवळ 25-30 लाख रुपयाच्या बाहेरचे कार्यक्रम घेतलेले आहेत, मुलांचे गौरव केलेले आहेत, शिक्षकेतर बांधवांचे केले, इतर सामान्य लोकांचे केलेले आहेत. परंतु काल आमच्यावर काही या पतपेढीच्या अध्यक्षांनी सुद्धा आम्ही जेव्हा हॉल मागणी केली त्यांनी या लोकांना हॉल द्यायचा नाही म्हणून सांगितलं. या पतपेढीच्या विद्यमान अध्यक्षाने, आमची मीटिंग आहे, आम्ही बसायचो कुठे. मी सुद्धा या पतपेढीमध्ये 2 वेळा उपाध्यक्ष होतो पाटील सर, पण या हॉलमध्ये कधी संचालक म्हणून मी बसलो नाही आणि तेव्हाचं कार्यकारी मंडळ सुद्धा आजपर्यंत कधी या हॉलमध्ये बसलो नाही. परंतु आम्ही सभेसाठी हॉल मागितला तर विद्यमान अध्यक्षांनी सांगितलं की हॉल दिला यांना आम्ही कुठे बसायचं. परंतु माजी अध्यक्ष जे वेतुरेकर सर होते त्यांनी सांगितलं की त्यांचा कार्यक्रम आहे, ते आपले बांधव आहेत, त्यांना हॉल दिला पाहिजे. दिला नसता तर इथं खुर्च्याही दिसल्या नसत्या, एवढी सुद्धा तयारी करून ठेवली होती. कारण या पतपेढीचे मालक आम्ही आहोत, आम्हाला नाकारण्याचा अधिकार कोणाला दिलेला नाही. काल या एका संचालकाने जिल्ह्याच्या ग्रुपवर, ऑल संघटना ग्रुपवर मेसेज टाकला, लाईफ संघटनेच्या अध्यक्षाने संदीप कदम नावाच्या माणसाने, की शिक्षकेतर संघटना जी आहे तिची शहानिशा केली पाहिजे, जिल्ह्यात कार्यरत आहे किंवा नाही आहे. त्या व्यक्तीला माझं आव्हान आहे, अरे तू तुझी संघटना सांभाळ, माझ्या संघटनेत ढवळढवळ करू नको. माझी नोंदणीकृत संघटना आहे, तुझ्या हाती छप्पन आले तरी माझी संघटना घाबरणारी नाही. हा आवाज त्याच्यापर्यंत जात आहे सध्या वर माडीवर. मी सुद्धा मेसेज टाकला, धमक आहे, हॉलमध्ये यायचं, विचारायचं संघटना कार्यरत आहे किंवा नाही आहे.
कारणाशिवाय 1981 सालापासून ही संघटना कार्यरत आहे. 2 दिवसापूर्वी काही लोकांनी संघटना स्थापन केल्या, काही स्वयंघोषित झाले, काही 10 वर्ष रिटायर होऊन सुद्धा अध्यक्षपदाची माळ आपल्या गळ्यात मिळवणारे आहेत. आम्हाला त्यांच्याशी काही घेणं नाही, परंतु आमच्या संघटनेवर कोणालाही अधिकार नाही आहे विरोधात बोलण्याचा, टीका करण्याचा. हा इथं आमचा गौरव सोहळा आहे, आमच्या विद्यार्थ्याचा गौरव आहे. आमचे विद्यार्थी शिपायांची मुलं आहेत, लिपिकांची मुलं आहेत, गणित शाळा सहाय्यकांची मुलं आहेत, ग्रंथपालांची मुलं आहेत. आम्ही कमी पगार घेणाऱ्यांची मुलं आहेत, कष्टकऱ्यांची मुलं आहेत. तुमच्या हाती बलाढ्य पगार घेणाऱ्यांची मुलं नाही आहेत. तुमच्या मुलांचा सत्कार करताना, गौरव करताना तुम्ही लोकांकडे भीक मागता. आमची संघटना कोणाकडे आयुष्यात भीक मागणार नाही आणि मागत नाही. या लोकांना आव्हान आहे, परत माझ्या संघटनेवर टीका नाही करायच्या, केल्या तर या पतपीठचा दरवाजा संचालकांसाठी बंद करणार, एवढं सुद्धा त्यांना धमकी सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्त देतो. असो, आज आपण मोठ्या संख्येने इथं उपस्थित झालेला आहात. माझ्या मुलांचं खरं कौतुक आहे. आमच्या सावंतवाडी तालुक्याचे अध्यक्ष वैभवजी केंकरे सर हे लिपिक जरी असले, त्यांच्या कन्येने सर, पाटील सर, संगीत विशारद मध्ये पदवी मिळवली, संगीत विशारद झालेली मुलगी ही आपल्या इथं गायन करणारी मुलगी. काय माझ्या शिक्षकेतरांच्या पाल्यांमध्ये कमी आहे? आमच्या दोडामार्ग तालुक्याचे अध्यक्ष सन्माननीय शाबी तुळसकर सर, त्यांच्या मुलाने जे या 5 वर्षात जे कमावलं ते स्वतःच्या आई वडिलांना सुद्धा माहित नाही पाटील सर. त्यामुळे एवढे त्याचे प्रमाणपत्र आणि एवढे त्याचे नंबर आले. आता सुद्धा जो जिल्ह्यामध्ये हा बारका मुलगा बसलेला आहे, हा जिल्हा ग्रामीण भागात शिष्यवृत्तीमध्ये जिल्ह्यात पहिला आलेला आहे. धावण्याच्या स्पर्धेमध्ये सुद्धा तो जिल्ह्यामध्ये पहिला आलेला आहे. असे विविध प्रकारचे त्यांनी पुरस्कार या वयात मिळवलेले आहेत आणि आता त्याची नवोदयला निवड झालेली आहे आणि आज त्याचा गौरव इथं आहे, म्हणून तो गौरव स्वीकारण्यासाठी इथं आला नवोदय विद्यालयातून. घाटे सर, तुम्ही मुख्याध्यापक म्हणून रिटायर झालेला आहात. तुमचे आमचे जुने संबंध आहेत, वाईट वाटून घेऊ नका. संघटना, तुम्ही सुद्धा संघटनेत काम केलेलं आहे. ही तळमळ काय येते की एखाद्या संघटनेमध्ये प्रामाणिकपणे जर काम कोणी करत असेल आणि त्याच्यावर कोणी टीका करत असेल तर ते कधीच आम्ही खपवून घेत नाही, अन्याय नाही करत. आणि माझी संघटना कधी कोणावर अन्याय करणार नाही, करत नाही आणि अन्याय खपवूनही घेत नाही. आज या ठिकाणी माझ्या मुलांचा गौरव होत आहे. माझ्या मुलांचा मान्यवरांच्या हस्ते मान सन्मान इथं केला जाणार आहे. आणि हा नुसता हा पहिलाच मान सन्मान नाही सर, 5 वर्षात पण आम्ही चांगल्या प्रकारे मान सन्मान करतो. आणि याच्या पुढेही जोपर्यंत माझा शिक्षकेतर बांधव ठाम आहे, माझी संघटना ठाम आमच्या पायावर उभी आहे, तोपर्यंत माझ्या मुलांचे, माझ्या शिक्षकेतरांच्या पाल्यांचे गौरव कायम इथं होत राहतील.
आणि विविध उपक्रम सुद्धा राबवले जातील. ज्या ज्या व्यक्तीचं कार्य चांगलं आहे त्या त्या व्यक्तीचे गुणगौरव करण्याचं धाडस ही फक्त शिक्षकेतर संघटनाच करू शकते. हे सावंतवाडीच्या भव्य मेळाव्यामध्ये, आरोग्य संस्थेच्या भव्य जिल्हास्तरीय मेळाव्यामध्ये आपण बघितलेलं आहे, आपण त्याचे साक्षीदार आहात. असो, आपण तुम्ही इथं आलेला आहात. मी माझं प्रास्ताविकाला मी भाषणाचं स्वरूप दिलं, त्याबद्दल तुमची सर्वांची माफी मागतो, थांबतो आणि पुढील कार्यक्रमाची सूत्र सूत्रसंचालकांच्या हाती देतो. जय शिक्षकेतर.